कृषी भागातून कुत्रुल पोलिसांच्या टीमला काही माहिती मिळाली होती की टिप्स मिळा तो आम्ही ट्रॅप लावला त्या ट्रॅपमध्ये रुपेश मारणे जो आहे जो गजानन मारणे टोळीचा नंबर करे आहे त्याच्यावरती या ऑलरेडी वीस चार पाच गुन्हे दाखल आहेत गंभीर स्वरूपाचे काही मर्डरचे गुन्हे आहेत एस्टॉशन रायटिंगचे गुन्हे आहेत गंभीर गुन्ह्यातला जो आरोपी आहे रुपेश मारणे सात एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शिवजयंती दिवशी एका आय टी इंजिनियरला मारा केल्यावरून तो गुन्हा दाखल होता

प्रतिकारण आहे आपल्याला आपण पोलिसांनी कोथरूड पोलिसांनी ट्रॅप लावला होता त्या ट्रॅपमध्ये तो टाकला दुसरी गोष्ट याच्यावरती पूर्वीचे म मर्डरचे गुन्हे दाखल आहे स्टॉसचे रायटिंग आहे मोकाचे पण गुन्हे याच्यावरती प्रोविजन्स दाखल आहेत आणि हा एकोणीस फेब्रुवारीपासून हा गुन्हेगार जो आहे तो कोथरूडच्या गुन्ह्यामध्ये वॉन्टेड होता त्याचा तपास ऑलरेडी क्राईम ब्रांच करायला सुरू आहे आपल्याला माहिती मिळाली त्यानुसार ट्रॅप लावून त्याला ताब्यात घेण्यात आला आहे पुढचा तपास जो आहे तो क्राईम ब्रांच करत आहे पुण्यातलेच आहे पुणे पुणे ग्रामीण पिंपरी जो पुणे जिल्ह्यातले जे आहेत ते सर्व गुन्हे आहेत गंभीर गुन्ह्यातल्या आरोपींना जो कोणी मदत करेल नॉट ओनली ह्याच प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकरणामध्ये ते जे आसर कोणी दे आसरा देतील काय लॉजिस्टिक पुरवतील सर्वांची चौकशी केली आणि त्याचे जर काय हार्बरिंग मध्ये त्याचा कोणाचा रोड निष्पन्न झाला सहारा देण्या आसरा देण्यामध्ये तर ते सुद्धा याच्यामध्ये आरोपी होतील रुपेश मारणे नऊ म्हणजे फरार होता इतके दिवस आपण शोध घेत होतो रुपेश मारणे काही पुण्याच्या आसपासच होता का असं काही आहे का आता त्याला आपल्याला माहिती मिळाली आपले सर्व टीम त्याच्यावर वर्कआउट करत होते आपल्याला माहिती मिळाल्यानंतर आपण तो ट्रॅप लावला ट्रॅपमध्ये तो त्याला अटक आहे तो कुठे होता आहे एवढ्या दिवस कुणा होता होत आहे जी सर्व चौकशी तपासात नंतर निष्पन्न होईल पवार नावाचा आरोपी त्याच्या काय शोध आहे यातलं बावे पवार आहे की शिलिंदर नावाचे एक आरोपी अजूनही दोन याच्यामध्ये आरोपी वॉन्टेड आहेत त्याच्या सु, त्याच्यावर सुद्धा पोलिसांचं वर्कआउट सुरू आहे ती सुद्धा आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येतील हा मुळशी भागातून त्याच्या घरी येणार आहे अशी माहिती आपल्याला मिळाली होती त्या मुळशीच्या त्याच्या गावातून त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे जस्ट आता ताब्यात घेतलेलं आहे इंटरव्ह्यूशन सुरू आहे तपासात सगळ्या गोष्टी निष्पन्न होते याच्यामध्ये निलेश गायवाडच्या प्रकरणामध्ये ही जी गँग आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत दहा गुन्हे दाखल आहेत आणि एक मुका पण दाखल आहे याच्यामध्ये त्याची आर्थिक देवाण घेऊन किंवा खरेदी विक्रीची माहिती घेतली असतात जामखेड तालुक्यामध्ये जवळपास एक साठ एकर जमीन जी आहे ते मागच्या तीन चार वर्षामध्ये त्यांनी खरेदी केलेली असं निष्पन्न आहे किंवा आपल्याला असे डॉक्युमेंट्स मिळाले आहेत त्याच्यामध्ये ते सर्व त्या प्रकरणाची चौकशी सध्या पोलीस करत आहेत आणि ज्या ज्या पुढच्या गोष्टी ओ सीमध्ये किंवा अजून दुसरे प्रयोजन असतील याच्यामध्ये पोलीस त्याच्यावरती शंभर टक्के कारवाई करेल सातारा जिल्ह्यात सुद्धा जिल्ह्यात याच्यामध्ये निलेश घ्यावळ राहायला तो कुथुडला त्याचं गाव तिकडे जामखेड खरड्यामध्ये या ठिकाणी किंवा त्याची जे ऑपरेशन्स आहेत ते धाराशिव बीड जामखेड कर्जत जा आणि बी जे कुथुड आणि आसपासच्या एरिया त्याचे ऑपरेशन होते आपल्याला माहिती मिळाली की त्याचं काही व्यवहार या ठिकाणी जामखेडमध्ये आहे त्याची माहिती घेतली असता जवळपास एक साठ एकरच्या आसपास जे आहेत ती जमीन त्याने काही साथीदारांमार्फत किंवा कोणाचे खरेदी ठिकाणी केली असे आपल्याकडे आहेत त्याची सध्या सुरू आहे ते दोन हजार एकोणीस पासून काही आपल्याकडे खरेदीचे डॉक्युमेंट्स मिळाले त्याचा चौकशी आणि तपासा पुढच्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये निष्पन्न होतात हे सर्व आपल्याकडे देणारे घेणारे सर्व या ठिकाणी आपल्या रेकॉर्ड आहेत त्याची सर्वांची चौकशी या ठिकाणी केली जाईल त्याच्या त्याच्यावर त्याच्या कुटुंबाच्या नावावरती ते व्यवहार दिसत आहेत त्याची स्क्रुटनिंग सध्या सुरू आहे ते रजिस्टर ऑफिस त्याचीचं स्टॅम्प ड्युटीज त्या बघ त्याचं उत्न